नमस्कार महाराष्ट्र, Chand Bhauमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, तसं तर हा व्हिडिओ मी आज करणार नव्हतो. बरेच दिवस झाले हा व्हिडिओ करायचा की नाही, करायचा की नाही, करायचा की नाही असं विचार करत करत आज इतक्या दिवसानंतर मग असं वाटलंच की हा व्हिडिओ केलाच पाहिजे. आता याचं कारण पण असंच आहे मित्रांनो, एक वर्षापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता. तो व्हिडिओ असा होता की 5000 रुपयामध्ये आपला स्क्रीन प्रिंटिंगचा व्यवसाय कसा सुरू करायचा यावर आधारित तो व्हिडिओ होता. तर आज जवळपास 1 ते 2 महिन्यांपूर्वी त्या व्हिडिओवर एक मला कमेंट आली. तर त्या कमेंटचं उत्तर देण्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. ॲक्च्युली कसं होते की त्या कमेंटवर मी कशाला उत्तर द्यायचं म्हणून मी या व्हिडिओची टाळाटाळ करत होतो. पण कसं होते, त्या कमेंटमुळे माझ्या इतर प्रेक्षकांवर, जे माझे इतर ऑडियन्स आहेत ते विचलित होतात. माझे इतर ऑडियन्स विचलित होऊ नये किंवा त्यावर काही इफेक्ट पडू नये, त्याचं उत्तर देण्यासाठी म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवतोय. तर कमेंट अशी आहे की मित्रा काही पण नको सांगू, 5000मध्ये स्क्रीन प्रिंटिंगचा व्यवसाय सुरू करता येतो का? मी स्वतः हा business करतोय 2016पासून. तेव्हा मी घरून सुरुवात केली. हे सर्व साहित्य घ्यायला मला तेव्हा 15,000 रुपये खर्च आला होता. 15,000 रुपये खर्च आला होता. आणि आत्ता प्रिंटिंगची इंक जवळजवळ अर्धा केजीचा म्हणजे अर्धा किलोचा डब्बा 250 ते 300 रुपये म्हणजे 250 ते 300 रुपयाला मिळतो. स्क्रीनचा कापड 1 मीटर, त्याची प्राईज 350 ते 400 रुपये आहे. उगाच लोकांना काहीही माहिती देत नको जाऊ. तुम्हाला काय, तुमचा चॅनल पॉप्युलर करायचं म्हणून काही सांगता, आधी स्वतः तो business करा, नीट माहिती काढ आणि मग सांग. तर अशी ही कमेंट आहे मित्रांनो. आता याचं उत्तर द्यायचं म्हणजे तर याचं या माणसाचं किंवा या भाऊचं म्हणणं असं आहे की आधी हा स्वतः business तुम्ही करायला पाहिजे आणि मग लोकांना नीट माहिती द्यायला पाहिजे. तर मी तुम्हाला याचं उत्तर सांगतो मित्रांनो. 2016ला माझ्या दुकानाची ओपनिंग आहे आणि 2018 ते 2017 या मध्यंतरामध्ये मी हा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला माझा रेडियम आणि ग्राफिक्स हा व्यवसाय सुरू होता, पण या स्क्रीन प्रिंटिंगच्या व्यवसायामध्ये मी 2018पासून एकदम आपले पाय रोवले होते. तर हा व्यवसाय मी 2018पासून करतोय. आता तुम्ही म्हणाल की तू हा व्यवसाय करतोस हे कशावरून, तर या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन व्हिडिओची लिंक पाठवणार आहे. त्या दोन्ही व्हिडिओमध्ये माझ्या दुकानाची संपूर्ण माहिती दिली आहे. याचं दुसरं असं प्रश्न आहे की इतके इतके मला पैसे लागले म्हणजे 15,000 रुपये लागले. आधी तर मी तुम्हाला हे सगळं ज्यावेळेस मी आधी घेतलं होतं सर्व साहित्य त्याची मी प्राईस लिस्ट इथे लिहून ठेवली आहे, ते तुम्हाला वाचून दाखवणारच. पण हा व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर जिथून मी सामान घेतो, हे सर्व स्क्रीन प्रिंटिंगचं सामान घेतो, हे सर्व जे साहित्य घेतो, पेपर घेतो, म्हणजे A to Z मी जेवढं साहित्य घेतो त्या डीलरसोबत, माझे संबंध चांगले आहेत, त्या डीलरसोबत मी बोललेलो आहे.
आणि त्याला पण मी आज करंट काय रेट आहेत ते मी विचारले आणि त्याची कॉल रेकॉर्डिंग, त्याच्यासोबत झालेलं माझं संपूर्ण संभाषण मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहेस किंवा ऐकवणार आहे. त्यामुळं व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला करंट परिस्थिती, आजची परिस्थिती काय ते तुम्हाला नक्की कळेल. पण त्या डीलरसोबत बोलताना त्यांनी मला एक शब्द वापरला की दादा म्हणे की आज जो रेट आहे, आज जे किंमत आहे या वस्तूची, आज जे किंमत आहे, होऊ शकते ती उद्या नसेल, त्याची किंमत उद्या वाढू पण शकते, कमी पण होऊ शकते. आज जी वस्तू 100 रुपयाला आहे, उद्या ती 200 रुपये, सॉरी 120 पण होऊ शकते किंवा 90 पण होऊ शकते. त्याच्यामुळं आजच्या दिवशी जो भाव सुरू आहे तोच भाव तुम्हाला भविष्यात भेटेल याची काही गॅरंटी नाही. 2018मध्ये मी जे साहित्य घेतलं त्याची मी तुम्हाला यादी सांगतोय मी. पहा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला एक पेटी दाखवतोय. ही पेटी बनवण्यासाठी मला 2000 रुपये खर्च आला. आता 2000 रुपये खर्च कसा आला? पेटीमध्ये बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये लाईट दिसत असेल, काच आहे, मग प्लायवूड आहे, हे बनवण्याचा जो मिस्त्री आहे त्याचा चार्ज असेल, हे सर्व धरून मला 2000 रुपये खर्च आला. बरं, मी पेटी बनवली ते मी दुहेरी कामासाठी पेटी बनवली. आता दुहेरी कामासाठी म्हणजे कसं, ते पेटी तुम्ही इथं पाहत असाल, त्या पेटीचा मी दुहेरी उपयोग केला. दुहेरी उपयोग कसा, एकतर मी त्याच्यावर एक्सपोजिंग पण करतो आणि प्रिंटिंग पण करतो. आता जर तुम्ही एक्सपोजिंग वेगळी आणि प्रिंटिंगसाठी वेगळा प्लॅटफॉर्म बनवत असाल तर तुमचा हा खर्च अजून कमी होईल. म्हणजे कसं, एक्सपोजिंगसाठी तुम्हाला इतकी मोठी पेटी बनवण्याची गरज नाही. तुम्ही छोट्या पेटीवर, समजा तुमची मोठ्यात मोठी प्लेट जी प्रिंटिंगची फ्रेम असते जास्तीत जास्त किती 20 इंच 30 याच्यावर नसतेच. तर जे आत्ता मी पेटी वापरत आहे त्याच्या तुम्ही अर्ध्या साईजची पण पेटी बनवू शकता, त्यामुळे तुमचा खर्च अजून थोडा कमी होईल. दुसरी गोष्ट, जर तुम्ही सनलाईटवर जर एक्सपोज करत असाल, त्यामध्ये खूप अनुभव घ्यावा लागतो, खूप प्रॅक्टिस करावी लागते, तेव्हा तो आपला कुठं सनलाईटवर आपण एक्सपोजिंग करू शकतो. पण ऑलरेडी जर तुम्हाला सनलाईटवर जर एक्सपोजिंग करता येत असेल तर तुम्हाला एक्सपोजिंगसाठी एक पेटी बनवण्याची गरज नाही. फक्त तुम्ही डायरेक्ट काय करू शकता की सनलाईटवर तुम्ही एक्सपोजिंग करा आणि प्रिंटिंगसाठी एक वेगळा प्लॅटफॉर्म करा, तर तुम्हाला 500 ते 1000 रुपयामध्ये आरामात येऊन जाईल. आता दुसरं याची आहे जे स्क्रीन प्लेट, म्हणजे जो आम्ही जे फ्रेम म्हणतो, सुरुवातीला तुम्ही एकच घेऊ शकता, तुम्हाला जास्त फ्रेम घेण्याची गरज नाही. एक तुम्ही 12 बाय 18ची जरी फ्रेम घेतली, यावर तुमचे सर्वच कामं निघतात. तुमचा A4चा जो पॉम्पलेट असेल किंवा कोणती पत्रिका असेल, किंवा त्यामध्ये जर तुम्ही पत्रिका प्लस इन्व्हलप, त्याचा जो लिफाफा असतो तो एक्सपोज जरी करतो म्हटले तरी 12-18ची फ्रेम तुम्हाला सफिशियंट आहे. तर 12-18ची फ्रेम आजच्या घडीला 250 ते 300 रुपयाच्या आसपास आहे. ते तुम्ही एक फ्रेम पण घेऊ शकता, दोन फ्रेम पण घेऊ शकता, वेगवेगळ्या साईजच्या. ते 250 ते 300 रुपयाच्या दरम्यान तुम्हाला ते भेटून जाईल. ते त्याच्या साईजवर अवलंबून असते.
मग आता काय येतं, स्क्विजी. तर स्क्विजीचा रेट आहे 15 रुपये इंच, अशी 15 रुपये इंच. मग आपल्या रिक्वायरमेंटनुसार तुम्हाला 6 इंच लागते की 8 इंच लागते की 10 इंच लागते, यावर तुम्ही घेऊ शकता. एक मीडियम साईजची घ्या, एक मोठ्या साईजची घ्या. मोठ्या साईजनं काय तुम्हाला मोठ्यातली मोठी पत्रिका असेल किंवा कुठला पण पेपर असेल तर तुम्ही प्रिंट करू शकता. मीडियम स्क्विजीने तुम्ही छोटासा जरी इन्व्हॉल्व असला तोही तुम्ही प्रिंट करू शकता, किंवा तुम्ही एक पण जरी घेतली स्क्विजी तरी तुमचं काम होऊ शकते. पण सांगण्याचा मुद्दा असा की तुम्ही 2 ठेवलं तर बरी होईल. तर फार फार तर याची किंमत तुम्हाला जाईल 15 रुपये आपण जर इंच पकडलं, जर तुम्ही 10 इंचाची जर स्क्विजी घेतली तर 150 रुपये फार फार, आणि 10 इंचाची स्क्विजी म्हणजे भरपूर झाली. म्हणजे काय तर तुमचं 100 ते 150 रुपयात तुमची स्क्विजी होऊन जाईल. कोटिंगचं सामान आपण घेऊया. कोटिंगचं सामान आपण बघितलं तर सुपर कोट असते 50, 60, 70 याच्या दरम्यान, कमी जास्त आपण पकडूया, आपण 60 रुपये पकडूया. कधी ते 50ला मिळते, कधी 70ला मिळते. तसं मी शेवटी तुम्हाला आजचा करंट रेट आपल्या डीलरकडून तुम्हाला ऐकवणारच आहे मी. त्याच्यानंतर येतं क्रोमोलिन. क्रोमोलिन हे 50, 60 ते 70, आपण त्याचा अवरेज आपण 60 रुपये पकडूया. सेन्सेटायझर मी 40 रुपये पकडलं होतं, 40 रुपये लिहिलं होतं इथे, पण जेव्हा मी डीलरसोबत बोललो तर त्यांनी डायरेक्ट त्या सेन्सेटायझरची किंमत मला 20 रुपये सांगितली, तरी आपण 40 रुपये पकडून चालूया. डिकोटिंग पावडर मी इथे लिहिलं होतं 10 रुपये, ज्यावेळेस मी घेतलं त्यावेळेस 10 रुपये होतं, पण जेव्हा मी माझ्या डीलरसोबत बोललो त्यांनी सांगितलं 12 रुपये. आता एक पॉकेटमध्ये तुम्ही 2 ते 3 फ्रेम आरामात धुवू शकता. तर मी तसं 3 धुतो, पण जर प्लेट मोठी असली तर आपण कमी पकडूया. 5 पॉकेट जरी तुम्ही याचा स्टॉक ठेवले डिकोटिंग पावडरचा तर काय होईल, 12 पंचे 60 रुपये ते. त्यानंतर पहा शाई असते. आता महत्त्वाचं येते शाई. मित्रांनो 200 mlचा डब्बा मी वापरतो. 200 mlच्या डब्यामध्ये मी 1000 पत्रिका आरामात काढतो. मग तुम्हाला शाई स्टॉक कशाला ठेवायची आहे? जर तुमच्याकडे व्यवसाय नसेल किंवा तुमच्याकडे कस्टमर नसतील तर शाई तुम्ही स्टॉक करून त्याच्यामध्ये तुम्ही आपला पैसा गुंतवाल. आपल्या परिसरामध्ये जे मुख्य जे शाई चालते, 2 रंगाची शाई चालते. 2 रंगाची शाई म्हणजे कोणती? एक येते निळा रंग आणि दुसरा येतो लाल रंग. हे 2 रंग आपल्या विभागात सर्वात जास्त चालतात. मग त्यानंतर येतो हिरवा रंग, त्यानंतर काळा, सिल्वर आणि गोल्डन. हे आपण 4 रंग बाजूला ठेवूया, कारण याची रिक्वायरमेंट खूप कमी असते. 2 रंगाची शाई तुम्हाला ठेवायची आहे, एक लाल आणि एक निळी. जर तुम्हाला अजून शाई लागेल त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला पेपर तर घ्यायला तुम्हाला तुमच्या डीलरकडे जावंच लागेल. ते जेव्हा तुम्ही पेपर घ्यायला डीलरकडे जाता त्यावेळेस त्याच्याचकडून आपण शाई घेऊन यायची.
आता होऊ शकते की तुमच्या विभागामध्ये पेपर, ज्याच्याकडे पेपर मिळतो त्याच्याकडे शाई मिळते काय, शाई मिळू शकणार नाही असं होऊ शकते. पण जनरली पाहता स्क्रीन प्रिंटिंगचं जे साहित्य विकतो, कोण विकतो, तर जो पेपरचा डीलर असतो. कारण त्याला माहीत असतं जो माझ्याकडून पेपर घेतो तो बाकीचे साहित्य घेतोच म्हणजे घेतोच, कारण त्याला माहीत आहे की माझ्याकडून पेपर घेणारा व्यक्ती शाई घेणारच. मग मित्रांनो विचार करा, तुम्हाला स्टॉक कशाला करायची आहे शाई? 2 किलोचा डब्बा, 5 किलोचा डब्बा, त्याच्यामध्ये तुम्ही पैसे गुंतवाल. मग तुम्ही जर 200 mlची शाई, ठीक आहे, तुम्ही एकेका रंगाचे, निळ्या रंगाचे 2 आणि लाल रंगाचे 2, आता त्याच्या डब्याची मी त्याला प्राईस विचारली तर 100 रुपये एक डब्बा म्हणे. जर तुम्ही PVC Inc वापराल तर रेड्युसर, फर्स्ट सांगतो, रेड्युसरची किंमत आहे 50 ते 60 रुपये. तसं तर मी रिक्वायर्ड करणार नाही की तुम्हाला सांगणार की रेड्युसर तुम्ही पण स्टॉक ठेवा, कारण रेड्युसर कोणत्याही शाईमध्ये जातं, रेड्युसर जातं PVC इंकमध्ये, PVC मॅटमध्ये. PVC mat म्हणजे कोणती, जसं तुम्ही सिल्वर वापराल की गोल्डन वापराल, किंवा मग जेव्हा तुम्ही कपडा प्रिंट करत असाल, एखादी कापडी पिशवी प्रिंट करत असाल, तेव्हा तुम्ही रेड्युसर वापरायचा आहे आणि ते काम तुम्हाला रोज मिळत नाही. आणि समजा तर आलंच तर त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही पेपर आणता त्यावेळेस तुम्ही शाई पण आणा आणि त्यावेळेस तुम्ही रेड्युसर पण आणा. तरी पण जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आपलं रेड्युसर स्टॉक ठेवू शकता, 50 ते 60 रुपयाला मिळतं. त्याच्यानंतर ते डिझेल. डिझेल काय मित्रांनो, 1 लिटर डिझेल घेतलं की झालं, विषय संपला. आता सध्या आपल्याकडे रॉकेल मिळत नाही, 50 रुपयाचं डिझेल. त्याच्यानंतर येतं क्लॅम्प, एक जी क्लॅम्प येतं, तुम्हाला मी फोटो दाखवणारच. एक येतं जी क्लॅम्प, असल्या प्रकारचा जी क्लॅम्प येतो. हा क्लॅम्प मी घेतला तेव्हा 120 रुपयाला होता, हार्डवेअरच्या दुकानात मिळतं. 3 इंचाचा जी क्लॅम्प हा तुम्हाला 120, त्यावेळेस मी घेतला तर 150 रुपयाला, फार फार 150 रुपयाला असेल. ऑनलाईन तुम्ही बघू शकता याची प्राईज. तर हा जी क्लॅम्प काय आणि ह्या सगळ्या साहित्याची माहिती त्या व्हिडिओमध्ये मी अगोदरच दिली आहे, तुम्ही व्हिडिओ आधी पाहू शकता. त्याच्यानंतर येते बघा असल्या प्रकारचा स्प्रे, जे न्हावी लोक वापरतात, 50 रुपयाला मिळतं मित्रांनो हा स्प्रे. तर 50 रुपयाचा स्प्रे. सेलो टेप 30 ते 40 रुपयाची, 2 इंची आपण सेलो टेप घ्यायची आहे, तुम्ही 3 इंची घेऊ शकता. माझ्याकडे 30 ते 40 रुपयाला, जास्तीत जास्त 50 रुपयाला मिळते. त्याच्यानंतर आहे चम्मच, जो आपण शाई जमा करण्यासाठी वापरतो तो चम्मच, तो चम्मच आहे 30 रुपयाचा. त्याच्यानंतर वॅक्स, वॅक्स येतं 40 रुपयाचं. बरेच लोक वॅक्स वापरत नाही, मी सुरुवातीला वॅक्स वापरलं, पण कधी कधी मी वॅक्स वापरत नाही. ते तुम्ही एकदा घेतलं की मी 2018मध्ये ते वॅक्स घेतलं, आज 2023 सुरू आहे, ते वॅक्स अजूनही संपलेलं नाही, त्याचं 50% पण संपलेलं नाही, कारण त्याचा वापर मी खूप कमी करतो. त्याच्यानंतर रेती आणि कपडा, जर तुमच्या कडे जर घरी एखादी जुना कापड असेल, कापड आणि रेती, रेती काय जेव्हा आपण वाळू वापरतो, एखाद्या तुम्ही कन्स्ट्रक्शन, जिथे कन्स्ट्रक्शन सुरू आहे तिथे जा, एक टोपलं जर तुम्ही आणलं, एक घमेलभर जर वाळू आणली तर तुम्हाला तो नाही म्हणणार नाही, ते सगळं फुकटात होईल.
हां, त्याच्यानंतर महत्त्वाचं येतं हेअर ड्रायर. जे आपण हेअर ड्रायर वापरतो, तुम्हाला फोटो मी दाखवणार ते हेअर ड्रायरचा. तर तो हेअर ड्रायर आहे, त्याची किंमत मी तुम्हाला सांगणार नाही मित्रांनो, कारण कसं होते, हेअर ड्रायर जे येतं ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये येतं आणि त्याची क्वालिटी बघून हे त्याचे रेट ठरतात. मी सुरुवातीला घेतलं होतं 300 रुपयाचं हेअर ड्रायर, ते नाही जमलं. त्याच्यानंतर मी घेतलं 600 रुपयाचं हेअर ड्रायर, त्याच्यानंतर मी घेतलं 900 रुपयाचं हेअर ड्रायर. सगळे मी वापरले. तुमच्या बजेटमध्ये जेवढं बसतं तसं 300 रुपयाचंही काही वाईट नसतं आणि 1000 रुपयाचंही पण काही वाईट नसतं. दोघांची क्वालिटी आहे तुमच्या वापरण्यावर आहे. जर तुमच्या बजेटमध्ये जे बसतं ते तुम्ही हेअर ड्रायर तुम्ही वापरू शकता. आता काय पण तुम्हाला पेपर स्टॉक करण्याची गरज नाही. खरं सांगायचं म्हणजे पेपर तुम्हाला स्टॉक करण्याची अजिबात गरज नाही. जर तुम्ही पेपर स्टॉक करतो म्हणाल तर तुम्हाला लाख 2 लाख नाही 5 लाख रुपये पण पुरणार नाहीत, इतका पेपर लागतो. कारण पेपर इतक्या क्वालिटीचा येतो, इतक्या वेगवेगळ्या प्रकारचा येतो, तुम्ही कुठला कुठला पेपर स्टॉक करणार आहात? आज माझ्या तरी मते खूप मी मोठे मोठे प्रिंटर बघितले, कोणताच प्रिंटर पेपर स्टॉक ठेवत नाही. तो ठेवतो काय तर सॅम्पल, त्या पेपरचे सॅम्पल ठेवतो. आता ते सॅम्पल कुठून भेटतील तुम्हाला? ज्या डीलरकडून तुम्ही पेपर घेणार आहात त्याला रिक्वेस्ट करायची, तो नाही म्हणणार नाही, तो तुम्हाला सॅम्पल देईलच. एक असा कॅटलॉग बुक देतो एवढा मोठा, मला तर त्याने 3 दिले होते. तर मित्रांनो अजान संपलेली आहे, पण झालं असं संध्याकाळ होत आली, त्यामुळे अंधार पडत आला, त्यामुळे माझं थोबाड तुम्हाला नीट दिसणार नाही, पण माझ्या थोबाडाकडे न बघता <laughs> माझ्या शब्दाकडे तुम्ही लक्ष द्या. स्क्रीनचा कापड याबद्दल त्यांना आपली शंका दाखवली होती. तर मित्रांनो तुम्हाला स्क्रीनचा कापड घेण्याची अजिबात गरज नाही असं मी म्हणेन, कारण स्क्रीनचा कापड घेऊन तुम्ही फ्रेम बनवण्यापेक्षा जर तुम्ही सुरुवातीला रेडीमेड फ्रेम वापरले तर अगदी योग्य राहील, हे माझं मत आहे. कारण केव्हाही रेडीमेड फ्रेम घेणं अगदी योग्य असतं. सुरुवात म्हणून 200-250 रुपयाची फ्रेम घेऊन टाकायची, त्याच्यावर आपलं काम करायचं आणि जेव्हा तुम्हाला अनुभव येईल, ते काम करण्याचा अनुभव जेव्हा तुम्हाला येईल तेव्हा तुम्ही स्क्रीनचा कापड वापरा. कारण स्क्रीन फ्रेमवर लावणं, तो कापड फ्रेमवर लावणं ही साधी गोष्ट नाही आहे, त्यामध्ये खूप एक्सपर्ट व्हावं लागतं. तो स्क्रीनचा कापड जर त्या फ्रेमवर व्यवस्थित जर बसला नाही तर तुमची अख्खी प्रिंटिंग खराब होऊ शकते. मग आपण म्हणतो, माझ्या विदर्भामध्ये एक वाक्प्रचार आहे, विचवाचे मंत्र माहीत नाही आणि सापाच्या डुंबरामध्ये हात टाकायला चालला. असं नाही झालं पाहिजे मित्रांनो. आधी तुम्ही ते शिका, कमी बजेटमध्ये शिका आणि मग ते समोर करा ना. दुसरं म्हणजे काय, आत्तापर्यंत जे जे रेट मी तुम्हाला सांगितले, ज्या ज्या वस्तूची जे जे मी तुम्हाला किंमत सांगितली त्याचं कॅल्क्युलेशन करा आणि मला कमेंट करा की 5000 रुपयामध्ये हा व्यवसाय कसा काय तयार होऊ शकत नाही. तर आता वेळ झाली आहे, माझ्या डीलरसोबत म्हणजे माझं संभाषण झालं तर ते संभाषण तुम्हाला ऐकवण्याची.
फ्रेम, हां हां.
हां, फ्रेम येते. फ्रेम आपली कितीपर्यंत जाईल?
ते 15 इंच बाय 20 इंचची राहते.
हां,
एक सगळ्यात मोठी आपल्याकडे जे अवेलेबल आहे.
सगळ्यात मोठी. हां, 15 15 20.
तर हा एकदम याच्यापेक्षा मोठी करतात, पण ते स्वतः तयार करतात. आता रेडीमेड म्हणजे 15 इंटू 20 असंच राहतं.
ओके. हां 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 हां.
ते 325 रुपयाचे आहे.
ओके. आणि 12 18पर्यंत जर आपण म्हटलं 12 18 असं.
ते 12-18पर्यंत, 12-18 झाल्या, 14-18 आहेत.
हां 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 हां
ठीक आहे ना. ते 14-18ची जवळजवळ येते म्हणजे 400, सॉरी, 265, मग 250, 235 असं डिक्रीजिंग रेटमध्ये जसं जसं डिक्रीजिंग होते तसं तसं.
हां हां हां. 250 ते 300 रुपये आपण पकडूया.
हो हो हो.
ऑलमोस्ट 250 ते 300 रुपये करंट रेट
हा हा हा. बरोबर.
आहे की नाही? हे झालं फ्रेम.
हो हो हो.
आता दुसरं उरलं आपलं, काय उरलं? Super coat.
Super coat 50 रुपयाचा आहे.
हो, मी माझ्या लिस्टमध्ये लावलं 60 रुपये. ओके, हरकत नाही.
बरं, चालेल, काय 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 हरकत नाही.
हां हां हो, कमी जास्त.
ते कमी जास्त होत राहते. हां.
सेन्सिटायझर
सेन्सिटाईज 20 रुपयाचा आहे.
एवढं स्वस्त आहे?
हो हो. ते जास्त म्हणजे मोठी बॉटल आहे ना, ते जास्त लागत नाही.
<laughs> हां, बरं बरं.
म्हणजे 2-3 बूंद टाका लागते ना ते त्याच्यात.
हो,
हां, तर ते 20 रुपयाची आहे.
बरं बरं बरं. पुन्हा काय आपल्या याच्यामध्ये कोटिंगमध्ये क्रोमोलिन.
हां.
हां, क्रोमोलिन.
क्रोमोलिन कोट आहे ना, क्रोमोलिन 65 रुपयाचा आहे.
हो हो.
आणि ते त्याच्यामध्ये दोन राहतात ना, एक क्रोमोलिन कोट राहते, ग्रीन कोट राहतं.
हां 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 हां
हां, तर ते 65-65 रुपयाचेच आहेत दोन्ही.
हां हां.
आणि मग ते रेड्युसर एक राहतं, ते PVC शाईमध्ये टाकायची आहे ना.
हो हो, रेड्युसर
PVC reducer, हां, तर ते 65 रुपयाचंच आहे.
आपण 70 रुपये पकडूया.
हां, मोठे मोठे पकडून घ्या.
भविष्यामध्ये आपला रेट वाढू शकते ना?
हा हो हो हो.
हां, कमी जास्त होत राहते.
ते कमी जास्त होत राहते.
हां हो हो हो.
जसं पेट्रोलियम इकडे पदार्थ वाढले की, तर पेट्रोल पदार्थ आहे ना, ते वाढले का मग ते रेट वाढतात.
हां हां हां.
हां.
आता काय उरलं आपलं? शाई, हो की नाही?
शाई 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 समजा तुम्ही, हां, 100 रुपये आहे.
200 ml, 200 ml. 100 रुपये झाली का आता?
हो हो.
हो, मग कारण मागच्या वेळेस मी नेलं तेव्हा 60 रुपये आणि 70 रुपये होती.
नाही, तुम्ही बहुत आधी घेतलं होतं.
हो हो, आधी घेतलं होतं. आता 100 रुपये झाली आहे.
हां, आता 100 रुपये आहे. हां.
हो हो. आणि हाफ KG?
Half KGचा आता सध्या आमच्याकडे हाफ KG उपलब्ध नाही आणि आजकाल काय हाफ KG कोणी वापरतही नाही. जसं जसं झालं आणि त्यातल्या त्यात आता कसं आहे, सगळेजण ऑफसेट मशीनवर शिफ्ट झाल्या कारणाने या व्यवसायात आता लोक फार कमी उतरतात.
हो. हां, बरोबर आहे. आणि हाफ KG घेणं कोणाला परवडत पण नाही, कारण हाफ KG घेऊन सडवत सडवत ठेवण्यापेक्षा खराब होऊन जाते ना.
आहे की नाही. हां, म्हणजे मग उरलं फक्त. हां, समजा तुमचं काम नसलं तर मग ते खराब होऊन जाईल.
हो हो. कारण माझ्या मते 200 ml मध्ये 1000 पत्रिका आरामात निघतात.
हो, 1000 पत्रिका तर निघायला पाहिजे.
आरामात निघतातच.
म्हणजे जसं 500 पत्रिका प्लस 500 एनवलप असे निघायलाच पाहिजे.
निघायलाच पाहिजे, निघतातच.
हां, निघतात.
नाही, मी काढले आहे 1000 पत्रिका प्लस 1000 इन्व्हॉल्व काढले मी.
नाही, काढलं आहे का?
<laughs> हो हो, काढले मी काढले.
अरे वा. <laughs> आता मी स्वतः प्रिंटिंग नाही करत याच्यामुळे मला आयडिया तेवढी नाही आहे, परंतु आहे ते.
हा, हो हो.
हां.
नाही, मी काढले 200 ml मध्ये काढले दादा मी.
बरं, मग आता तुमचा अनुभव हा खात्रीलायक मग आम्ही समजू शकतो.
<laughs> नाही, मी काढले.
<laughs> बरं बरं.
माझा दांडगा अनुभव आहे हा. बरं, यानंतर मग आता उरलंच काय मग आता?
हां, मग चांगली गोष्ट आहे ना.
क्लॅम्प उरला. क्लॅम्प काय 100-150 रुपयामध्ये क्लॅम्प भेटतो.
हां, हो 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 हो. ते जे आता हार्डवेअरच्या दुकानात जे भेटेल आहे की नाही, जे काय 200-250 रुपयाचा असेल ते असेल.
आणि हां. हो हो. आणि आपलं हे डिकोटर
हां. डिकोडर काय 12 रुपयाचा एक आहे पाऊच.
5 रुपयाचं,
12-12 रुपयाचा.
12 रुपयाचं
हो, आता ते डिकोडर यावर्षी महाग झालेले आहेत.
हो हो, चालेल.
नाही तर आमच्याकडे 10 रुपयाचेच होते, पण यावर्षी महाग झालेले आहे.
हो, मग मागच्या वेळेस मी आणलं 10 रुपयामध्ये होतं, आता 12 रुपये झालं.
हां हां हां.
आपण ऑलमोस्ट पकडूया, पुढच्या वेळेस 2-4 महिन्यामध्ये 15 रुपये होऊ शकते.
हां. नाही, असं एवढा फरक नाही पडत, पण ते आता 12 रुपये आहे.
हां. हो, 15 रुपये एखादी समजा झाला आहे उदाहरणार्थ, तरी पण आपण एका डिकोडर पॉकेटमध्ये आपण 2-4 फ्रेमा धुवू शकतो, आरामात धुवू शकतो.
बरोबर. एक आरामशीर आरामशीर. आता हा तुमचाही अनुभव आहेच.
हो, झालं ना मग आता आपलं सगळं सामान संपलं ऑलमोस्ट. उरलं काय मग? उरलं काय आता? सेलोटेप वगैरे ते 10, 20, 20-30 रुपये सेलोटेप.
उरलं ते 10-20. हो हो हो. ते 20, 30, 40 असं आहे. 1 इंच 20 रुपयाचा, 2 इंच 1.5 इंच 30 रुपयाचा आणि 2 इंच 40 रुपयाचा असा आहे तो.
हो हो, आता मी रेडियमसाठी घेतो ना, मी 40 रुपयाचं मला भेटते इकडं. आता मी फक्त आपला जो मुख्य जे मेन मेन आयटम आहेत, जे मुख्य सामान आहे, याची माहिती मी तुमच्याकडून घेतली.
आहे का नाही? हां हां हां. बरोबर.
आता बाकी उरलं काय साहेब?
हां हां.
आता त्याच्यामध्ये सेलो टेप असेल किंवा आपला स्प्रे असेल किंवा आपला जी क्लॅम्प असेल किंवा वॅक्स असेल.
हां, स्प्रे पण लागेल ना. हां हां हां. तर ते हो, 40 एक रुपयाचा आहे.
वॅक्स काय 10-20 रुपयाचा वॅक्स आहे. हां, 40-50 रुपये वॅक्स आहे.
हा हा हा.
किंवा बाकी मग आपण मार्जिनसाठी आपण ते लावतो बा रंगीतवाली पट्टी.
हां हां.
ते काय जसं मी रेडियमचा व्यवसाय करतो, मी तुकड्यामधून ते रेडियम लावतो
हा हा हा.
आहे की नाही? त्याचं तर ते सगळं शून्य आहे.
हां.
आणि आपल्या पुन्हा काय कापड लागेल, ते रेती लागते, ते सगळं फ्री आहे.
ते ते हां, ते तर फ्रेम आहे. हे बघा, समजा तुम्ही रेडीमेड रेडीमेड घेतलं, रेडीमेड फ्रेम घेतली तर कापड लागत नाही ना.
हां.
आणि तुम्हाला समजा मोठी फ्रेम बनवायची असेल तर मग ते स्क्रीनचा कापड एक्स्ट्रा मिळतो.
नाही. हां हां. नाही नाही, ते नाही, आपण फ्रेमवर टाकतो का, आपण रेती टाकतो, रेती आणि त्याच्यावर आपण कापड टाकतो.
जवळजवळ ते हां. रेती, हा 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 हा, ते रेतीची बॅग बनवतो आपण.
हां
रेती तर काय हो, कुठे थोडीशी गमेला, हा गमेलावर भेट घेतली तरी होऊन जाते.
हां, त्याच्यावर आपण ते फुकटामध्ये आहे, ते होऊन जाते. बरं, तुमच्यामुळे खूप मदत झाली मला आयुष्यात.
हां हां.
माझ्यासोबत असे तुम्ही.
नाही, असं काही लागलं, असं काही लागलं तर कॉल करा, काही हे नाही आहे.
हो हो, चालेल. बिलकुल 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 बिलकुल.
माझं तर मी तर आपल्या कस्टमरच्या सोबत नेहमी सहकार्याच्या भूमिकेतूनच राहतो.
हो हो हो, चालेल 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 चालेल.
हां.
मग हां, ठेवू मग?
हो, बिलकुल ठीक आहे.
बरं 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 बरं.